नमस्कार, स्टार मराठी न्यूज मध्ये मी कैलास सिपरकर आपलं स्वागत करतो. आता आपण सध्या सांगोल तालुक्यामध्ये आहोत. सांगोल तालुका म्हणजे माढ्यामध्ये मोडतो आणि हे जे शिवणे गाव आहे, ह्या शिवणे गावातील लोकांच्या ज्या भावना आहेत ते आता आपण जाणून घेणार आहोत. सध्या निवडणुकीचं वारं वाहतंय, सूर्यही तापायला लागलाय आणि निवडणुकीचं वातावरणही तापायला लागलंय. काय सांगू शकता?
काय नाही, माणूस बघून मतदान करायचं. आज पोतोरे आम्ही एक 10-15 वर्षापूर्वी आम्हाला 10 रुपयाने एकच किलो तांदूळ मिळत होता. आज आमच्या घरात 50-50 किलो तांदूळ आहे शिल्लक. गहू म्हणा, तुमचं काय असेल ते. हो, त्यामुळे त्यांना आम्ही एक मोदीकडे बघून आम्ही मोदीला मतदान करणार, दुसरं काय करणार नाही. मोदीला.
सरकारला काय सांगू शकता, काय आपल्या गावाच्या बाबतीत किंवा
ना, हा, गावाबाबतीत विकास आता खालच्या पातळीवर केला पाहिजे त्यांनी.
काय कमतरता काय आपल्या गावात?
कमतरता काय पाण्याची, पाण्याची कमतरता आहेच पाहिजे, ती काय समधीकडेच आहे. ते काय हो, आमच्या शिवण्याला आहे असं नाही, पूर्ण जिल्हा असो महाराष्ट्र पाण्याची कमतरता आहेच. कमतरता समधी महाराष्ट्रात समधीकडेच आहे. त्यांनी नदी अडवा होतं, हे एवढा एक प्रस्ताव त्यांनी जरा पाण्याचा करावा पाण्यासाठी. बाकीचं काय आहेच आता प्रत्येकाचा प्रपंच आहे, प्रत्येकाला कमी पडणार आहे, किती जरी दिलं तरी कमीच पडणार आहे. अजून 10 एकर झालं तर अजून 15 एकर हो, 15 एकर झालं 20 एकर हो, 10 लाख मिळालं तर 5 लाख मिळावं, तर ही प्रत्येकाची आशा आहेच.
पण आता पाऊस पाणी कमी पडल्यामुळेच पाणी कमी आहे ना.
हा, ते आता ते सरकारचा दोष नाही, ते काय वरूनच पाणी कमी आहे. आता होय बाबा वाया चाललंय पाणी, ते अडवं नाही, ते बी बरोबर आहे. आता पाणी चाललंय वाया, ते अडवलं नाही, ही एक सरकारची चुकी आहे.
माझं म्हणणं असं आहे, शेतकऱ्याला 2000 रुपये केलेत, घरात शेतकरी 4 आहे, ती एक शेतकऱ्याला पैसे देतय पण 3 शेतकऱ्याला पैसे देत नाही. ही कायदा कुठला आणला?
म्हणजे तुमचं असं मत आहे की सर्रास शेतकऱ्यांना पैसे
शेतकरी म्हणलं का पैसे दिलं पाहिजे?
अजून काय
ज्याचा सातबारा आहे ना त्याला पैसे दिलं पाहिजे. तुम्ही कट काय केलं? काय आमचं हे म्हणणं आहे.
काय मागणी आहे अजून सरकारनं? आता येणार निवडून सरकार जे कोणी काय येणार त्याने काय केलं पाहिजे अजून?
आता काय त्यांना सगळंच माहिती आहे. पाणी दिलं पाहिजे पहिलं, पिकाला दर दिला पाहिजे.
नाही, आपण ग्रामीण भागात राहतो, आपल्या
ऐकून घ्या की साखरेचे जे आहेत का ना बाजारपेठ, कांद्याला दर नाही, भाजीपाल्याला दर नाही, लोक रस्त्यावर फेकून देतील. अजून काय सरकारला रोज बघते टीव्हीवर विचार आहे कशा लोक पाठवायला लागले उगं खर्च करायला.
मला सांगा, आपल्या देशाचा पंतप्रधान कोण व्हावं वाटतं तुम्हाला?
हा,
देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे तुम्हाला?
प्रामाणिक असावा. काय असावा? चोऱ्या का स्वतः चोऱ्या लपवणार नसावा, कळलं का? दुसरे चोऱ्या उघड्या करणार नसावा.
नाही, चोऱ्या करणाऱ्याच्या तर चोऱ्या उघड्या केल्याच पाहिजे. तो कोणी
कशा बाय उघड्या करा, आपल्याकडे आलं का बंद? त्याच्या खोरड्यात गेला का चोरी जमली.
ही सरकारला माहित आहे का नाही? तुम्ही शेजारचा आहे म्हणून बोलतोय.
नाही, तुमच्या माध्यम आमचं कसं आहे, आमचा चॅनल आहे, आमच्या चॅनलच्या माध्यमातून जे तुमच्या मनात भावना आहे त्या ते जनतेपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवणं हे आमचं काम असते.
आधी त्या शाला कळू द्या. ब्लॅकमेल करतोय शाह, पंतप्रधान नाही करत. लक्षात आलं का? आता ही तुमचा जी फडणीस आहे, 150 एकर कळंबोली जमीन हाणली आहे. स्वतः चोऱ्या झाकतोय, लोक चोऱ्या उघड्या करतोय. घ्या टिपून.
सध्या माढ्यामध्ये निवडणुका चालू आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर, रमेश बारसकर आणि धैर्यशील भैया मोहिते पाटील. धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि निंबाळकर साहेबांनी काल फॉर्म भरलेत उमेदवारीस. काय सांगू शकता?
फॉर्म भरले तर तुतारीला दे निवडून धैर्यशील मोहिते पाटलांना. फॉर्म भरले, शक्ती प्रदर्शन केलं. शक्ती प्रदर्शन केलं म्हणजे काय विजय असा होत नाही. धैर्यशील मोहिते पाटलांनी <clears throat> थोडक्या कार्यकर्त्यासोबत जाऊन फॉर्म भरले आणि शक्ती प्रदर्शन आपल्या मतदारसंघात करायचं. असं सोलापूर हा आपला मतदारसंघ नाही, तिकडे शक्ती प्रदर्शन जाऊन विरोधकांनी केले. शक्ती प्रदर्शन वाड्यात करायचं आणि आपल्या प्रचंड मताने तुतारीला निवडून देईल.
अजून काय सांगू शकता? तरुणांसाठी काय करावं वाटतं सरकार?
सरकारनं काहीच करायची गरज नाही, सरकार बदलायचं आता.
का बदलायचं?
नाही, बेरोजगारी वाढत चालली.
तरुणांसाठी काय करावं असं वाटतं सरकार?
केलंच नाही तर काय करावंच काय?
करावं काय वाटतं? केलं नाही.
बेरोजगारी कमी केली पाहिजे.
आता मध्ये बऱ्याच भरत्या झाल्या, काय सांगू शकता?
भरतीच सगळ्या बोगस झाल्या, फ्रॉड सगळे झाले. 20 लाख 25 लाखाला पद विकले गेले.
अजून एक तरुण पोरामध्ये चर्चा अशी असते की फॉर्म सोडलं जातात आणि पैसे ओकाळले जातात आणि भरत्या काढल्या जात नाहीत. काय सांगू शकता?
बरोबर आहे ते.
काय मत आहे आपलं?
बरोबर आहे, सगळीकडे फ्रॉडच चालू आहे. एक भरती व्यवस्थित नाही, प्रत्येक भरतीत फ्रॉड आहे. आता शिक्षक भरतीचं उदाहरण घ्या. शिक्षक भरती टेटची परीक्षेला पोरं फक्त फॉर्म भरायसाठी मुदत वाढवून मागत होते तर त्यांना दिले नाही आणि परीक्षा होऊन आज 1.5-2 वर्ष झाले तरी त्याच्यावर काहीच प्रोसेस झाली नाही. पुढं झाली ती नेहमी अगोदर ह्याच्या आचारसंहिता लागायच्या अगोदर नुसते डिक्लेअर केलं, आता आचारसंहितेत राहूनच गेले सगळे भरती. त्यामुळे शिक्षक जी B.Ed D.Ed B.Ed झालेली मुलं आहेत त्यांचं तर प्रचंड प्रमाणात या भाजपवरती आक्रोश आहे. त्यामुळे त्या मुलांचं तर मतं ह्या बीजेपीला पडतील असं मला वाटत नाही. त्यामुळं ह्यावेळेस तुतारीच्या मागं प्रचंड प्रमाणात लोक राहणार आहेत आणि तुतारीला एक साधारणपणे माढ्यातून एक 1.5 लाख, 1.5 ते 1.75 लाख मताधिक्यानं निवडून देतील.
एकंदरीत तुमच्या बी गावात चर्चा असते या आणि बऱ्याच ठिकाणी एक चर्चा असते की माढ्यातून एकमेव निवडून येऊन जाणारा खासदार ती परत त्याला येतच नाही.
ही आपल्या तालुक्यात कायमस्वरूपी चर्चा राहते, ही गोष्ट खरी आहे का?
ही गोष्ट खरी आहे काही प्रमाणात, पण काय होतंय की लोक निवडून कशासाठी देतात की त्यानं अगोदरच्यानं काही काम केलं नाही म्हणून दुसऱ्यावरती विश्वास टाकतात, पण दुसरा बी त्याच्याच पंक्तीला जाऊन बसतोय.
मग आता काय करायचं नेमकं?
आता ह्या वेळेस एकदा परत एकदा मोहिते पाटलांना चान्स देऊन बघायचा. त्यांनी जर नाही केलं तर परत जनता आहेच की, परत पुढचे 5 वर्ष येतेच की, निवडणुका येतेच, लोकांचा कल आहेच. परत एकदा म्हणजे 5 वर्ष दिलाय अधिकार, लोक 5 वर्ष देऊन बघणारच आहेत काय होते काय नाही.
अजून काय सांगू शकता शेतकऱ्याबद्दल, काय सांगू शकता?
शेतकऱ्याबद्दल म्हटलं तर काहीच पूर्णपणे आता शिवण्यात जर बघितलं तर पाण्याची प्रचंड प्रमाणात टंचाई निर्माण झालेली आहे. इथला फक्त गावातला एवढा गावठाणचा एरिया जर सोडला तर रस्त्यापासून वरलीकडं 1 किलोमीटर पासून वरलीकडं आता सुद्धा प्यायला पाणी नाही. आणि इथं गावापासून खालीकडं पण 1 किलोमीटर पासून पलीकडं प्यायला पाणी नाही. धड शासनाने तिथे टँकर पण चालू केलेले नाहीत, कोणत्याही प्रकारची सोय नाही, काही नाही. रस्तेच पण तसंच आहे. हा एक फक्त नॅशनल हायवे झाला म्हणून काय सगळं काय रोड झालेलं नाही. तर तुम्ही जर गेला ही नॅशनल हायवे सोडून जर खालीकडे पण रस्ते गेला, पूर्व बाजूला पश्चिम बाजूला जरी गेला तरी पण रोडची दुरावस्था तशीच आहे, जैसे तेच आहेत, काही काम झालेलं नाही शिवणे गावात तरी.
बऱ्याच ठिकाणी असं पण चर्चेचा विषय राहतोय की रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि शहाजीबापू पाटलांनी तालुक्यासाठी भरपूर निधी आणलाय.
कुठं आणलाय?
चर्चा आहे, तुम्ही
चर्चा आहे, कागदा आहे, भरपूर आहे.
असं आहे. काय सांगू शकता?
प्रत्यक्षात नाही, प्रत्यक्षात काय नाही.
आपलं काय मत?
गावात विकास काय झाला?
चर्चा आहे, तुम्ही ऐकताय का?
चर्चा मोकळी होऊन काय
55 वर्षात तालुक्यात जेवढी कामं झाली नाही ती तेवढी 5 वर्ष झाली.
काल फडणवीस साहेबांनी काय केलं? बापूला काय सांगितलं? पाणीदार आमदार बापू म्हणते नुसतं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय सांगितलं काल? गणपतराव ह्यांनी केले 55 वर्ष पाण्यासाठी संघर्ष केला. शेतकऱ्यासाठी बीजेपीने काय केले? आज दुधाचा दर 12 रुपये तोटा आहे लिटर मागं, 37 रुपये दर होता, आज 22 आणि 23 रुपयाला दूध विकते, पाणी बाटली 20 रुपयाला जाते. म्हणजे आजचे दिन कशाहून आले आणि बीजेपीला काय म्हणून निवडून द्यायचं?
सरकार येणार आहे त्यानं आपल्या शेतकऱ्यांसाठी
शरद पवाराच्या काळात 2 वेळा 7-12 पोरं झालं. मोदीनं काय केलं?
2000 देते.
काय त्याचं काय माणसाला असं 5-50 रुपये असं रोज जाते, म्हातारे दडरस पैसे करते ती.
गोरगरिबांसाठी 5 लाखापर्यंत
काय नाही, काय नाही, काय निधी काय नाही मिळले, काय नाही. आता कळलं की परवा दिवशी झाले तेवढं, ते बी आता इलेक्शन होत तर इलेक्शन झालं का कोण कोणाचं नाही.
टेंभू म्हैसाळच्या पाण्याबद्दल नदीत पाणी आले.
काय नाही, पाणी अजूनही कुठं पोचलं? कुठं पाणी आलंय?
आले, बघू शकता.
ती पडेल येऊन काय करायचं? इकडे नाही की खासदार एकदा दोन वेळा शिवण्यात नेऊन गेलाय नुसतं.
माढ्याच्या निवडणुका चालू आहेत.
चालू आहे.
काय वातावरण?
वातावरण भाजपचं आहे.
काय सांगू शकता भाजपबद्दल?
भाजपची काय मोदी गॅरंटी.
मोदीची गॅरंटी कशाची?
मोदी गॅरंटी आता काम इतकी केली मोदींनी.
सांगू शकताय?
काम रोडचे काम असतील, राम मंदिर असेल, परत किसान योजना असेल, PM किसान योजना असेल, परत जळीदाच असेल अनुदान, हे सगळे मोदींनी केलेलं आहे.
शेतकऱ्यात नाराज आहे.
शेतकऱ्यात नाही नाराज हो.
दुधाचा दर कमी आहे, तुमच्या गावात चर्चा चालू आहे, तुम्ही ऐका.
दुधात दर काय ती ह्याच्यानुसार राहतो, दूध ज्यादा वाढलं तर कमी होते.
हा?
अजून काय काम 10 वर्षात भरपूर केलेत मोदी.
सांगा की.
काय आहे, तुम्ही सांगितले रोडचे काम असतील, रस्त्याचं काम परत असेल.
शेतकरीच नाराज आहे, त्याच्याबद्दल बोला.
शेतकरीच कुठे नाराज नाही ना.
पाणी नाही म्हणतात.
पाणी येतेच आता, पाणी येणारच आहे पाणी.
टेंभू म्हैसाळचं पाणी नदीला आलंय, काय सांगू शकता? काय सांगू शकता?
पाणी नाही अजून आलं पण येत.
पाणी आलंय, बातम्या येत्या, तुम्ही बघा.
बरोबर आलं असेल, काय एवढं माहित ना.
आपल्या गावासाठी येणाऱ्या सरकारनं काय करावं?
येणार सरकारसाठी गावात भरपूर विकास झालाय गावात.
आपला उद्योग काय आहे?
शेती.
शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या सरकारनं काय करावं?
काय शेतमालाला रेट द्यावा, दुधाचंही.
महागाई वाढली अशी चर्चा आहे, खरं आहे?
आहे.
काय केलं पाहिजे मग?
तेव्हा मात केली पाहिजे, शेतकऱ्याला लक्ष दिलं पाहिजे बऱ्यापैकी.
कोण आपल्या गावाचा माढा मतदारसंघाचा विकास कोण करेल असं वाटतं?
निंबाळकर.
कसा काय निंबाळकरांकडून अपेक्षा काय कर वाटतो की काय? पण अपेक्षा काय, अपेक्षा काय?
बरोबर आहे, सोन्या सोन्या.
हा हसण्याचा विषय नाही, हा महत्वाचा विषय आहे. निवडणुकीबद्दल काय सांगू शकता? खासदार निवडायचा आपल्याला माढ्यात.
बरोबर आहे की.
रमेश बारसकर उभा आहेत, रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील भैया मोहिते पाटील. अजून पण काय अपक्ष वगैरे उभा राहतील.
धैर्यशील मोहिते पाटलाला देऊ की आपण मत.
सांगा की.
काय सांगायचं?
काय करा वाटतं ते निवडून आले किंवा कुठलाही खासदार माढ्यात निवडून आला तर त्यांना
निवडून येणारच आहे हो. बरं, काम पहिल्या खासदारानं काय केलं का? निंबाळकर 5 वर्षात कवा दिसला का सांगोला विधानसभा मतदारसंघात?
आता तुमच्याच गावात नाही ऐकायला येते, भरपूर काम केले, रोडची कामं केले, अनुदान दिलं शेतकऱ्यांना.
कुणी कुणी दिलं?
आता तुम्ही ऐकलं.
स्टेट गव्हर्नमेंटनं दिलं. हा, मग काय दिलं? निंबाळकरचं काय तुम्हीच मला सांगा, त्यानं एक चांगलं काम केलंय कुठलं म्हणून?
सरकार त्यांचं आहे, त्यांनी
आहे की सरकार असतं घेऊ, सरकार असतं की किती वेळा मतदारांच्या
पण आता हे लोक जे फुटून गेले, आता भाजप आणि शिवसेनेची युती होती, बरोबर? शरदचंद्रजी पवार आणि उद्धव साहेब ठाकरेंनी ते काय खेळ केला तुम्हाला माहित आहे. परत त्याला दुसरा एक खेळ झाला, काय सांगू शकता याबद्दल?
अहो, ईडी व्हॅनच गेली, सगळी फुटून गेली ती, मी दुसरं कशाने गेली, ईडी व्हॅन गेली ती. आणि ही पुन्हा आणखीन जातो पहिल्या जागेलाच येणार आहे ती. ईडीमुळे सगळी गेलेली ती काम देते, विकास करतो. अरे तुमच्या तुम्हाला ही केल्याशिवाय पान हलत नव्हतं जिल्ह्याचं, आणि तुम्ही म्हणता विकास केला. मग तुम्ही एवढे दिवस राजकारण होतं, कशाचा विकास? तुम्हाला काय कमी पडलं विकासाचं? विकासाचं काय कमी?
अजून काय सांगू शकता?
नाही, सांगायचं काय नाही आपल्याला, आपण काय एवढं मोठं नाही सांगणे.
शरद पवार निवडून आले होते त्यावेळेस पण पाणी आणतो म्हटले होते, पण ते परत आलते का इकडे? आणलं का?
येतो, पाणी आणलंच की. पाणी कोणाचं आहे? त्यांचंच पाणी काय बीजेपीच पाणी नाही. बरं, ह्यांनी तर कुठं पाणी दिले? आता आमच्यात पाणी नाही प्यायला, स्टँडिंग खासदार आहे. मग काढ ना म्हणाव ब्रँच फोर लगेच, म्हणाव स्टँडिंग खासदार आहे, तुला मतं पाहिजे ती हे करायची ती काढा ना ते म्हणाव. सत्ता तुमच्या ताब्यात आहे. सातबारा कोरा करतो म्हणले होते, काय झालं सातबारा कोरा करायचं?
काय वातावरण गावात?
गावात सध्या काँग्रेसचे म्हणजे तुतारी आणि काँग्रेस मध्ये लीड जाईल असं वातावरण आहे.
कशावर वाटतंय लीड जाईल?
बेरोजगारी, महागाई, दिलेले आश्वासनं पूर्ण केली नाही, अशी स्थिती आहे.
पाठीमागच्या महिन्यात जसं वातावरण कडक होतं राजकारणाबद्दल, ते आता कुठं तर थंड पडत चाललंय असं वाटतंय.
कोणा म्हणजे आता सध्या बघितलं तर काँग्रेस आणि तुतारीच्या बाजूने वोटर आहेत. तुम्ही असं बघितलं की वोटर हा बीजेपीच्या सध्या मागे नाही, आमदाराच्या मागे वोटर आहे, पण स्थानिक आमदार हे फुटून बीजेपीला चालले, त्यामुळं स्थानिक वोटर हा बीजेपीच्या पाठीमागे नाही. हे आमदाराच्या विरुद्ध मतदान झालेलं आहे.
दबावाचं राजकारण चालू आहे असं जनतेच्या.
हा, दबावाचं राजकारण चालू आहे, पण जनता जनता ठरवणार आहे लास्टला कोणाला मतदान द्यायचं.
आपल्या तालुक्यात तर शांतता आहे, त्याबद्दल काय सांगू शकता?
हा, शांतता ही पहिल्यापासून चालत आलेली आहे आबासाहेबांमुळे, त्यामुळे इथून पुढे पण कोणी आमदार होऊ दे, इथे शांतता चालू त्यांनी काम केलं पाहिजे शांतता टिकवण्याचं. आणि तुम्ही बघता आता शेतीमालाचा भाव, खतही किती वाढलेत बघा, रेट पिकाला रेट किती आहे सध्या बघा. आधी केमिकल म्हणजे पेस्टिसाइड कशी होती त्यांचे रेट बघा, आणि त्यांचे रेट किती वाढलेत बघा, आणि शेतीमालाचा रेट किती वाढलेत बघा, तुम्ही पेट्रोलचं रेट बघा. त्यामुळे
काँग्रेसचं सरकार जेव्हापासून होतं आतापर्यंत, आता भाजपचं सरकार आलं ह्या म्हणजे 10-20 वर्षात धरू, त्याच्या पाठीमागं काँग्रेसचं सरकार होतं, मग तेव्हापासून महागाई वाढतच आली होती पहिल्यापासून.
हा हा अहो पण 400 रुपये वर सिलेंडर यायला 70 वर्ष लागली, आता 1200 400 ते 800 रुपये वाढला 10 वर्षात फक्त सिलेंडर. मग ही एवढी महागाई यांनी वाढवलेली आहे भाजप सरकारने.
अगोदर पण महागाई वाढत, म्हणजे तुम्हाला एक प्रश्न विचारतो की आता जर येणार सरकार ही महागाई कमी करेल असं तुम्हाला वाटतंय का?
हो, जर काँग्रेस आलं तर नक्कीच कमी होईल. आणि एक सांगा मला, कोणतं पण सरकार येऊ द्या, त्यांचं पहिलं काम आहे की दवाखाना, शिक्षण आणि रोजगार ही देणं. तुम्ही 18% जीएसटी लावलाय शिक्षणावर.
गोरगरिबांना 5 लाखापर्यंत दवाखाना फ्री असं त्यांनी कार्ड दिलं, तुम्हाला माहित पण आहे.
हा माहित आहे, पण आधीपासून ते चालूच आहे ना.
पण पैसे कमी होते ना अगोदर, वाढवून दिलेत, महागाई वाढली तर
अहो पैसे सगळ्यात जास्त गरीब माणसाचा पैसा सगळ्यात जास्त कुठे जातोय?
आता तुम्ही म्हणताय का नाही?
शिक्षण 18% शिक्षण जीएसटी लावलं शिक्षणाला, हिरा हिरा खरेदी विक्रीला 3% म्हणजे शिक्षणाला तुम्ही जीएसटी लावताय, आणि इकडं हिरा ही सारख्या महागड्या वस्तूंना तुम्ही जीएसटी कमी लावताय. शिक्षणाची जास्त गरज आहे, हिऱ्याची गरज आहे देशात.
बरोबर आहे, पण तुम्ही मला एक सांगा, महागाई वाढली तर बाकीच्या लोकांना हजऱ्या वगैरे पण सर्व्हिसवाल्यांना वाढलेत.
हम्म हम्म एक मिनिट सांगा मला, अहो, पण गरीब माणसाला डायरेक्ट काय फायदा काय सांगा? खाली शेतकरी काय सुख सुविधा?
गरिबांना तर भरपूर सुखसुविधा दिल्यात असं सांगण्यात येत. आता रेशन फ्री आहे, रेशन फ्री, दवाखाना फ्री आहे.
शेतकरी हा, मग रेशन फ्री, रेशन फ्री 80 करोड जनता.
लोकांमध्ये चर्चा आहे की भाजपनं असं काय केलंय की गोरगरिबाला कामाला जायची सुद्धा गरज नाही, अशी चर्चा आहे.
हा, अहो, काम केलं तर पैसे बरं. तुम्ही आता सध्या मार्केटमध्ये फिरा, पैशाचे एवढं.
असं आहे. मुलगा जन्मला तर दवाखान्यात, आजारी पडला तर 5 लाखापर्यंत दवाखान्यात, रेशन फ्री, आणि जे बांधकाम विभाग आहे त्यांचं जेवणा सुद्धा गाड्या काय तुम्हाला माहिती येत होत्या.
हा हा हा.
मग आता काम करायची गरजच नाही असं भाजपच्या सरकारनं असं नाही करायला पाहिजे असं सुद्धा लोकांची चर्चा आहे.
अहो, मग मला एक सांगा, मग रेशन फ्री, सगळं फ्री, मग तुम्ही 2 कोटीचा म्हणजे रोजगार उपलब्ध करून का देतो म्हणला प्रत्येक वर्षी? रेशन जर फ्री, तुम्ही म्हणताय काम करायची गरज नाही, मग 2 कोटी प्रत्येक वर्षी रोजगार का देईल तुम्ही? हे केला वादा केला.
आता काय मागणी सरकारकडे येणार आहे?
येणाऱ्या सरकारकडनं शिक्षण, आरोग्य आणि रोजगार हे उपलब्ध करून देणे हे सरकारची पहिली प्रायोरिटी आहे. म्हणजे युवा असतील आणि काँग्रेसनं 70 वर्षात जे विकास केलाय हे आता तुम्ही बघितलं असेल. पश्चिम महाराष्ट्राची परिस्थिती बघा, शिक्षण संस्था 5-10 किलोमीटरवर आहेत, मुलांचा शिक्षणाला त्रास नाही. परत दूध संघ आहेत, स्थानिक संस्था आहेत, त्यामुळे शेतकऱ्याला इथल्या फायदा झालेला आहे.
बस.
पवार साहेब असल्यानंतर एवढा फायदा झालेला आहे इथं.
आपल्याला निवडणुकीचा अनुभव भरपूर आहे, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
आता आपल्या माढ्याचा विकास कोण करेल वाटतंय?
मोहिते पाटील करेल आता म्हणायचं.
काय त्यांच्यात काय बघू शकता तुम्ही काय?
ती पहिल्यापासून चांगला माणूस आहे. ही माणसं आता जी आहे ती काम करत नाही. चांगला आहे म्हणायचं.
येणाऱ्या सरकारनं काय करावं वाटतं गावासाठी आपल्या?
येणाऱ्या सरकारनं ही योजना काय असतील ती व्यवस्थित काम करावं, ती पाणी सोडावं हे वाटतंय. मग ते आले आता सोडणार आहे तिला की मग पाणी नाही.
आपण काय सांगू शकताय? काय भावना आहे आपल्या? काय काय करावं वाटतं?
काय नाही, आता शरद पवार येणार आहे. शरद पवारचं शिंग येणार. काय मोहिते पाटलाला लोकांची जास्त हे आहे,
काय आहे?
भावना जास्त आहेत मोहिते पाटलांची.
निंबाळकरनं आम्हाला 4.5 वर्षात भरपूर मुबलक पाणी दिले, चांगलं केलंय.
अजून काय येणाऱ्या सरकारनं काय करावं असं वाटतं?
येणाऱ्या सरकारनं पाण्याचं तेवढं करावं, पाणी रस्तं ती तेवढं चांगलं करावं काम.
मतदारामध्ये एवढी उदासीनता काय?
मतदारामध्ये उदासीनता आता सध्या तरी नाही दिसत.
पण लयच रागाच्या भरात मतदार दिसतोय आपल्या तालुक्यातला.
नाही, एवढा नाही.
तुम्ही बघताय, चर्चा कराय, मतदान कोणाला द्यायचं नाही असं तसं बोलतात लोक.
नाही, तसं काय वाटत नाही मला तरी, कारण 4.5 वर्षात रस्त्याची कामं, पाण्याचं काम चांगलं केलंय त्यांनी, असं आहे ना.
आहे सांगोल्याला आमदार केला सुद्धा आम्ही स्थानिकच धरणार बापूच. माढ्याला बी मोहिते पाटील स्थानिक, सोलापूरला बी शिंदे प्रणिती स्थानिकच.
पण तुमचं मतदान माढ्यापुरतं आहे, माढ्यापुरतं.
माढ्याला बी स्थानिकच मोहिते पाटील.
मोहिते पाटील निवडून यावं का वाटतं?
स्थानिक उमेदवारासाठी खास खास स्थानिक, कारण सोलापूरचं काय महत्व कमी झाले ना, काय ठेवलं ना. एक काळ असा होता मुख्यमंत्री सोलापूरचा, उपमुख्यमंत्री सोलापूरचा, आता सगळं पुढारी भारत सोलापूरच्या बोकाने बसवले.
आपण काय सांगू शकता? काय करावं वाटतं येणार सरकार?
शेतकऱ्याचा जाणता राजा शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीमागं आपण.
तुतारी, धैर्यशील भाया मोहिते पाटील 2 लाख मतांना निवडून येणार ह्याची गॅरंटी देतो.
वारं तर भाजपचं वाहतंय म्हणून ऐकण्यात येतं.
वाहू दे, काय वाहून काय करायचं, इकडे सगळी तुतारी आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल गावात बाईक.
बरं, येणारा सरकार निवडून आल्यानंतर काय करावं वाटतं तुमच्या गावासाठी? काय मागणी काय आहे?
मागणी काय नाही, आपल्याला फक्त पाणी आणि शेतकऱ्याच्या सुविधा, मराठा आरक्षण.
माढ्यामध्ये सूर्य आणि निवडणुकीचं वातावरण तापायला लागलंय, काय सांगू शकता?
निवडणुकीचं वातावरण तापायला लागलं हे गोष्ट खरे आहे, पण सध्या जे सत्ताधारी सरकार आहे भाजपचं, यांनी जो सत्तेचा गैरवापर केलेला आहे आणि 2014च्या वेळी जी लोकांना आश्वासनं देऊन सत्तेवर आले त्याच्यामध्ये कोणत्याही आश्वासनाची पूर्तता झालेली नसल्यामुळं आणि सध्या जो मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न महाराष्ट्राच्या समोर आहे त्याच्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात वातावरण आहे आणि निश्चितच आमच्या गावामध्ये सुद्धा सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात वातावरण आहे.
असं का?
असं काय म्हणजे सत्ताधाऱ्यांकडून झालेला भ्रमनिरास, त्याच्यामध्ये सत्तेचा गैरवापर असेल, जे विरोधी पक्षामध्ये लोक आहेत त्यांच्यावरती आरोप करायचे, मग त्यांना सत्ताधारी पक्षामध्ये सामावून घ्यायचं, सत्ताधारी पक्षामध्ये आल्यानंतर क्लीन चिट द्यायची, मग हे लोकांच्या लक्षात येत आहे. लोक एवढी वेळी विद्युत खुळे येतात पूर्वीसारखी, त्याच्यामुळे सत्ताधारी लोकांच्या विरोधामध्ये जनमत आहे.
येणाऱ्या सरकारनं काय करावं वाटतं?
येणाऱ्या सरकारने ज्या मूलभूत समस्या आहेत लोकांच्या, रस्ते, पाणी, वीज, याच्यावरती जर काम केलं तर निश्चितपणे लोकांच्या सर्व अपेक्षा पूर्ण होणार आहेत. या तीन मुद्द्यावरती येणाऱ्या सरकारने प्रामुख्यानं काम करावं अशी आमची अपेक्षा आहे.
मला सांगा, तुम्ही कोणाला जर निवडून दिलं तर ते त्याच सरकारमध्ये येणाऱ्या पक्षात ते आहेत, त्याच निवडून आल्यानंतर राहतील असं तुम्हाला वाटतंय?
त्याच्याबद्दल आपण सांगू शकत नाही, सकाळी एका पक्षात संध्याकाळी एका पक्षात, पण आपण सध्याच्या परिस्थितीचा विचार करून विरोधी पक्षाला आपण सहकार्य करणं गरजेचं आहे, कारण सत्ताधाऱ्यांकडून भ्रमनिरास झालेला आहे. सत्ताधाऱ्यांनी जर आपल्या अपेक्षा पूर्ण केल्या असत्या तर निश्चितपणे आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहिलो असतो.
ग्रामीण भागातले लोक राजकारणावरून एकमेकाशी भांडतात आणि वरचे लोक निवडणुकीपरती वेगळे असतात आणि परत एका ताटात जेवतात. आपण मात्र कायम भांडत राहतो. तुम्ही काय संदेश देऊ शकता ग्रामीण भागातल्या लोकांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून?
नाही, भांडतात हे खरं आहे, परंतु हे भांडण वैचारिक स्वरूपाचं असलं पाहिजे. आपल्याला ज्या पक्षाची भूमिका पडते त्या पक्षाचं समर्थन आपण केलं पाहिजे, परंतु ते ठराविक मर्यादेपर्यंत, वैयक्तिक स्वरूपाचे आरोप प्रत्यारोप व्हायला नको आहे त्याच्यामध्ये.